साहेबांचे निकटवर्ती या ठिकाणी उपस्थित आहेत तथा सन्माननीय सुरेशजी सावंत, सन्माननीय एकनाथ दादा ओंबळे, सन्माननीय रवी पळामणे, सन्माननीय पूर्व आमदार सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब यांना निवडून आणण्यासाठी संपूर्ण जावली तालुक्यामध्ये फार मोठं नियोजन झालं आणि खऱ्या अर्थानं हे नियोजन करत असताना जावली तालुक्यातल्या कडेकपारीतला महाराष्ट्राच्या आता जो सत्ता स्थापनेचा विस्तार झाला त्याच्यामध्ये आदरणीय महाराज साहेब एक कॅबिनेट मंत्री झाले. फक्त कॅबिनेट मंत्री झाले नाही तर महाराज साहेब अतिशय चांगल्या खात्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झाले आणि मला वाटतं या 2-3 दिवसात वहिनी साहेब निश्चितपणानं या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होतील, याच्यामध्ये कुणाच्याही मनामध्ये कसल्याही प्रकारची शंका नाही. वाढदिवसाचा विषय घ्यायचाच नव्हता. आम्ही सगळे कार्यकर्ते महाराज साहेबांकडे आमचे गेले होते. महाराज साहेबांना सगळ्यांनी सांगितलं, महाराज साहेब 1 तारीख नको, आपण शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आपल्याला वाटेल तो आपल्या सोयीचा वार द्या. त्या दिवशी ज्या जावली तालुक्यानं तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये 2 नंबरच्या मताधिक्यानं अतिशय विक्रमी मताधिक्यानं निवडून आणलं, या जनतेचे खऱ्या अर्थानं आभार आपण मानले पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम आपण सगळ्यांनी आयोजित केला आहे. उद्या कॅबिनेटची मीटिंग असल्यामुळं आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी उपस्थित होऊ शकणार नाहीत. सकाळी महाराज साहेबांनी जवळजवळ 7 वाजताच मला फोन केला होता, परंतु आपण आपल्या माणसाला वहिनी साहेब जशा म्हटल्या तसं राज्याचं नेतृत्व करायला पाठवलंय. जरी महाराज साहेब आपल्यामध्ये उपस्थित नाही राहिले तरी भविष्यामध्ये आपले महाराज साहेब महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जावे, त्यांनी संपूर्ण राज्याला वेळ द्यावा, आपल्या जनतेचं नेतृत्व करावं आणि खऱ्या अर्थानं आपल्या जावली तालुक्याचं नाव हे महाराष्ट्रभर गाजवावं, अशी खऱ्या अर्थानं मी आई तुळजाभवानीला विनंती करतो.
श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले, आमच्या तालुक्याचं वैभव, तालुक्याची मुलुक मैदानी तोप, आमचे मार्गदर्शक, या ठिकाणी खास करून आमच्या सोबत कायमस्वरूपी या जिल्हा बँकेमध्ये असणारे आमचे सहकारी आदरणीय सुनीलजी खत्री साहेब, बँकेचे डायरेक्टर आदरणीय लेंबे साहेब, मला वाटते आपल्या संभाजीराजे पतसंस्थेचे संस्थापक आणि आमच्या बँकेचे डायरेक्टर, आमचे दुसरे सहकारी आदरणीय सावंत साहेब हे सुद्धा खास करून या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख मोहनरावांना, हरिभाऊ शेलार, बबनराव बेलोशे, खास करून आमचे राम पवार, दक्षिण भागातल्या फुंकलं आणि निवडणूक ज्यावेळेला टप्प्यात आली, मी बघितलंय सकाळी 7 वाजेपासून ते रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत या जावलीच्या सगळ्या दऱ्याखोऱ्यातली आपली सगळी जनता, सर्व माता भगिनी अक्षरशः वैरी साहेब वेडे होऊन काम करत होते. केळघरमध्ये सभा पूर्वक स्वागत करतो, कारण आमच्या सातारा जिल्हा मध्यवर्ती.